आज आपण इथे पाहणार आहोत छोल्याची भाजी, ती पण एकदम साध्या सोप्या पद्धतीने. तर ह्या छोल्याच्या भाजीत मी अजिबात लाल मिरचीचा वापर आणि अजिबात टमाटरचा वापर न करता तरीसुद्धा ही छोल्याची भाजी तितकीच चविष्ट बनते. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वात आधी इथे मी रात्री छोले भिजत ठेवलेले, तर मी इथे एक वाटी छोले घेतलेले. त्यानंतर हे छोले आपण कुकरमध्ये घालायचे आहेत. त्यानंतर हे छोले स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि दोन तांबे पाणी घालायचं आहे. त्यानंतर इथे मी खडा मसाले घेत आहे. तर मी इथे अर्धा चम्मच म्हणजेच पाव चम्मच इथे चायपत्ती घेत आहे. त्यानंतर इथे दोन इलायची या पद्धतीने तोडून घेत आहे. त्यानंतर इथे लवंग घेत आहे चार ते पाच. त्यानंतर इथे अर्धा चम्मच जिरा घेतला आहे. त्यानंतर इथे काळी मिरी घेतली आहे. त्यानंतर इथे मी तेजपत्ता घेत आहे. त्यानंतर इथे दालचिनी घेत आहे. त्यानंतर इथे झाकण व्यवस्थित बंद करायचं आहे. तर तुमच्याकडे ही चाळण नसेल तर तुम्ही इथे कॉटनचा कपडा घेऊ शकता आणि त्यात सर्व खडा मसाले घालून त्याची एक गाठ मारू शकता, म्हणजे असं बांधून घ्यायचं आहे. तर इथे मी हे कुकरमध्ये घालत आहे, म्हणजे छोल्यामध्ये घालत आहे. तर इथे आपण हे छोले व्यवस्थित शिजून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी अर्धा चम्मच मीठ घेत आहे. तर कुकरमध्ये छोले कसे लवकर शिजतात, तर शक्यता इथे कुकरचाच वापर करा. तर तुम्ही इथे पाहू शकता व्यवस्थित आपले छोले शिजले आहेत. तर ही चाळण इथे काढून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा कलर आला आहे खड्या मसाल्याचा आणि चायपत्तीचा, आणि छोलेसुद्धा एकदम मस्त बारीक शिजले आहेत. तर इथे मी कढाईमध्ये चार चम्मच तेल घेत आहे. तर इथे तेल मस्त मध्यम असं गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम पण कडकडीत असं तेल नाही गरम करायचं आहे. त्यानंतर इथे चिमूटभर हिंग घेतले आहे. त्यानंतर इथे दोन बारीक चिरलेले कांदे घेतले आहेत.
तर हा कांदा व्यवस्थित लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, म्हणजे तळून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे दोन कांदे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतले आहेत, ते घालायचे आहेत. ते सुद्धा इथे आपण लालसर होईपर्यंत मस्त परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि लसूण घेतला आहे आणि हिरवी कोथिंबीर घेतला आहे आणि हे सर्व मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलं आहे. तर हिरवी मिरचीचा वापर तुम्हाला किती तिखट हवे तिथपर्यंत तुम्ही हिरवी मिरचीचा वापर इथे करू शकता. त्यानंतर इथे चवीप्रमाणे हळद घेतली आहे, चवीप्रमाणे मीठ घेतलं आहे. तर इथे आधी आपण अर्धा चम्मच मीठ घेतला आहे, तर त्या हिशोबानेच इथे मिठाचा वापर थोडा कमी करायचा आहे. इथे मी पावणा चम्मचच मीठ घेतला आहे. त्यानंतर इथे शिजलेले छोले घालायचे आहेत. तर मी इथे दोन चम्मच छोले काढून घेतले आहेत आणि ते छोले मी इथे मिक्सरमध्ये बारीक करून घेतले आहेत, ते सुद्धा घालणार आहे.
तर इथे मी मिक्सरमध्ये बारीक केलेले छोले घातले आहेत. तर मी इथे दोनच चम्मच छोले घेतलेले, त्याच्यामुळं काय होतं, छोलेची भाजी मस्त इथे दाटसर आणि छान अशी ग्रेव्ही तयार होते. तर ही भाजी मी इथे दहा मिनिटांसाठी बारीक गॅसवरती मस्त शिजून घेणार आहे. तर एकदम साधी सोपी रेसिपी आहे आणि अजिबात आपण इथे मसाल्यांचा वापर केला नाही आहे, तरीसुद्धा ही भाजी इथे खायला एकदमच चविष्ट लागते आणि एकदम साधी सिंपल इथे आपण छोल्याची भाजी बनवली आहे. त्यानंतर मी इथे बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घेतली आहे. तर रेसिपी एकदम साधी सोपी होती आणि बनवायला अजिबात टाईम नाही लागला आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली. आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.